तर आज आपण एक नवीन जुगाड घेऊन आलोय. तर CD100SS साठी हिरोचे साडी गार्ड की आपण ॲडजस्ट करून बसवणार आहे याला. तर कसं बसवायचं दाखवतो तुम्हाला, या. तर ही CD100SS गाडी आहे. त्या गाडीचं साडी गार्ड कंपनीने बंद केलेलं आहे, पण आपण हिरोचेच साडी गार्ड या गाडीला बसवणार. तर कसं बसवायचं दाखवतो, चला. प्रथम आपण पट्टी एक वेल्डिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण पट्ट्या वेल्ड करून घेतलेत. तर आपण बघूया कसं फिटिंग होतं. प्रकारे हे फिट करून झालेलं आहे. तर आपण बघूया आता साडी गार्ड फिट करणार. तर हे कधीही गंजणार नाही. कसं वाटलं साडी गार्ड? तर CD100SS साठी एकदम बेस्ट असं क्वालिटी आपण साडी गार्ड ॲडजस्ट केलेलं आहे. नुसतं गॅरेजवाला म्हणून चालत नाही, त्याला डोकं पण लागतं. नाद करते का, यायलाच लागतंय. श्री गणेश ऑटोमोबाईलचा आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.